केली होती आणि त्याप्रमाणे चर्चाही चालू होत्या सगळ्या. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा चालू असताना त्यांच्याकडून आम्हाला प्रपोजल आलं की तुम्ही आमच्या निशाणीवर लढा आणि मग त्या निशाणीवरती आम्ही तयार नव्हतो, कारण 18 वर्ष या कार्यकर्त्यांच्या बळावर, त्यांच्या कष्टावरती, मेहनतीनं आम्ही रेल्वे चिन्ह इंजिन हे चिन्ह आम्ही मिळवलेलं आहे. ते रजिस्टर्ड चिन्ह आहे आमचं आणि त्यामुळे आमच्या रजिस्टर्ड चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हावर उभं राहणे काही व्यवस्थित नव्हतं, योग्य वाटलं नाही. आणि पुन्हा विधानसभा आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आम्ही कोणतीही उमेदवारी न घेता विना अट विना शर्त देशाला स्थिर सरकार लागावं, मिळावं, खंबीर नेतृत्व मिळावं, देशाचा विकास व्हावा, आजूबाजूच्या राष्ट्रांना सुद्धा आपल्या देशाची भीती वाटली पाहिजे, अशा प्रकारचं एक कणखर नेतृत्व या देशाला मिळावं, ते स्थिर असावं, खिचडी नसावी, म्हणून सन्माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे यासाठी आम्ही आमचा आग्रह सोडला आणि
राजसाहेब, राज्यात किती सभा आणि नगर जिल्ह्यामध्ये काय नियोजन असेल?
पाठिंबा दिलेला आहे. बऱ्याच लोकांनी मागणी केलेली आहे. या ठिकाणी सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील मंत्री महोदय त्यांनी मागणी केलेली आहे. संभाजीनगरला मी आता जाऊन आलो, छत्रपती संभाजीनगरला, तिकडचे सुद्धा आता संदीपान भुमरे उमेदवार आहेत, त्यांनी मागणी केली. असे वेगवेगळ्या ठिकाणाहून मागणी येते आहे. त्याचा निर्णय पक्षप्रमुखच घेतील, किती सभा द्यायच्या आहेत, नाही द्यायच्या आहेत, त्याच्यावर तो निर्णय अजून तरी विचाराधीन नाही आहे, पण लवकरच त्याबद्दल माहिती मिळेल.
एकीकडं महायुतीचं समन्वय तुम्ही म्हणताय की समन्वय चांगला आहे, परंतु आजही राज्यामध्ये महायुतीचे जिथे जिथे फलक आहे तिथं मनसेचा कुठं उल्लेख नाही, राजसाहेबांच्या छायाचित्रांचा उल्लेख नाही, खालील पदाधिकाऱ्यांना सुद्धा महायुतीच्या सभांचं मेळाव्यांचं नियोजन ची माहिती दिली जात नाही, निमंत्रण नसतं.
आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षाचे आदेशाची वाट पाहतात. जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही, जोपर्यंत साहेबांकडून सूचना येत नाहीत, जोपर्यंत काय करायचं याची कल्पना येत नाही, तोपर्यंत कार्यकर्ता कामाला लागत नाही. मात्र जे जे उमेदवार आहेत Maharashtra मध्ये त्यांनी त्यांनी आमच्या लोकांना प्रयत्न केला, फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला, संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण जोपर्यंत आमचे कॉर्डिनेटर जात नाहीत, समन्वयक आणि सूचना करत नाहीत, तोपर्यंत ते काहीच करत नाहीत. त्यामुळे आता आम्ही सगळे आलेलो आहोत, माणसं नेमलेली आहेत, त्याची यादी तुम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे आता कॉर्डिनेशन होईल. एक नंबर 2, राज ठाकरे साहेब हे देशा विदेशाला माहिती आहेत, तेव्हा त्यांचा फोटो लावायची गरज नाही. लावला काय आणि नाव लावला काय, लोकांची माझ्या कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत, लोकांची मनं जिंका, मतं तुम्हाला मिळतील. लोकांच्या अंतःकरणामध्ये राज ठाकरे आहेत, त्यामुळे तो काय फोटो लावण्याचा न लावण्याचा विषय येत नाही. पण प्रोटोकॉल जो आहे तो पाळायचा हा उमेदवाराने ठरवायचा आहे. त्याच्यात फायदा त्यांचा की तोटा त्यांचा, तो त्यांचा विषय आहे. एक नंबर 2, कार्यकर्त्यांना ते निश्चितपणे विश्वासात घेतील. आमची स्पष्टपणे सूचना आहेत की आमच्या कार्यकर्त्याला मान सन्मान हा मिळालाच पाहिजे. उद्या आमचा उमेदवार असता, उद्या बाळा नांदगावकर उमेदवार असता, तर त्यांच्या लोकांना आम्ही मान सन्मान दिलाच असता. तीच भावना सगळ्याच पक्षाची असते, ती भावना आम्ही त्यांना कळवलेली आहे.
लोकसभेनंतर लगेच काही महिन्यात विधानसभा आहे लोकसभेची. ह्या म्हणजे लोकसभेच्या माध्यमातून मनसे आता विनाअट जरी उतरले असले तरी तयारी असेल का?
मला असं वाटतंय की त्याच गुढीपाडव्याच्या मेळाव्यात साहेबांनी सांगितले, लोकसभा जरी आपण लढवत नसलो, विना अट पाठिंबा दिलेला असला तरी तुम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागा. आता मी त्याच सूचना केल्या की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा, लोकांच्या घराघरात जा, आपला हा लोकसभेचा उमेदवार निवडून आणाच, पण विधानसभेची तयारी सायमल्टेनियसली करा, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
राधाकृष्ण विखे साहेबांची आपली भेट झाली आणि काही चर्चा झालेली आहे.
नाही, आता सुजय विखे पाटील साहेब येणार होते, ते श्रीगोंद्यावरून बहुतेक निघालेले आहेत, पण आता वेळ पण खूप झाली, मला कल्पना नव्हती, नाही तर माझं भाषण मी आणखी लांबवलं असतं. परंतु ते भेटले काय नाही भेटले काय, आमच्या घरातला संबंध आहेत. आता महायुतीत आम्ही आहोत, त्यामुळे फोनवर जरी बोलले तरी आमचे बोलणं फोनवर ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही. आम्ही त्यांना पाठिंबा दिला, आमचे कार्यक्रम आम्हाला लागले.
23 तारखेला सुजय विखे हे आणि लोखंडे साहेब अर्ज भरतायत, मग त्यावेळेस आपल्याकडून मनसेकडून कोण उभं आहे?
आता त्याला पाहू ना, आता काय आहे की इथं सगळीकडे जाताना कोणाला पाठवता येईल.
काय त्यामध्ये काय काय विषय चर्चेले गेले, कार्यकर्त्यांना काय सूचना किंवा वरतून दिल्या गेल्या?
नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, सन्माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सन्माननीय सदाशिव लोखंडे, या दोन्ही उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे ताकदीने मदत करायची आहे आणि 13 मे पर्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणायचे आहे. कारण पक्षप्रमुखांनी विना अट विना शर्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत, या देशामध्ये स्थिर सरकार आलं पाहिजे, खिचडी सरकार नको आणि म्हणून पाठिंबा आम्ही दिलेला आहे. आणि तशा प्रकारच्या सूचना या संपूर्ण कार्यकर्त्यांना करण्यासाठी पदाधिकारी, आज आमचे पदाधिकारीच फक्त होते, त्या पदाधिकाऱ्यांना करण्यासाठी आज ही बैठक घेतली होती. आमचे पक्षाचे नेते सन्माननीय दिलीप धोत्रे हे या ठिकाणी समन्वयक आहेत आणि एक संजय चित्रे असे दोन समन्वयक आमचे आहेत. बाकी माझे जिल्हाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित होते.
साहेबांनी पाडव्याला घोषणा केली एकंदरीत सर्व पाठिंब्याची. त्यानंतर पहिले तीन पक्ष होते, आता एक चौथा एक पक्ष मनसे आहे. एक समन्वय कसा होतोय कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणजे संघटना मनसे म्हणून आणि इतर जे पहिले अजित
मला वाटते ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदे गट शिवसेना पक्ष, अजितदादा गट राष्ट्रवादी पक्ष, रामदास आठवले साहेबांचा RPI पक्ष, सन्मान्य महादेव जानकरांचा रासप पक्ष आणि नवनिर्माण सेना आमचा पक्ष, अशा पक्षाचे मिळून ही महायुती आहे. आणि त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांना पूर्ण सूचना केलेल्या आहेत. ज्या ज्या विभागात ज्या ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या त्या पक्षाच्या जे कोऑर्डिनेटर आहेत त्या कोऑर्डिनेटर समन्वयक आहेत त्यांच्याबरोबर आपण समन्वय साधायचा आणि त्यांना बूथ लेवलपासून, म्हणजे प्रचाराची धुरा असो किंवा बूथ लेवल बूथ प्रमुख असो किंवा काउंटिंग प्रमुख असो, घराघरात मतदान काढण्यासाठी लागणारी लोकं असो, ते कॉमन त्यांच्यावर संपर्क साधूनच पुढे जायचे, त्या प्रकारची सूचना कार्यकर्त्यांना दिलेली आहे.
शिर्डीसाठी आपलं नाव काही काळ चर्चेत आलं होतं, पण दरम्यानच्या काळात पक्षप्रमुख असतील आपले सगळे, त्यांनी जी चर्चा झाली, आतमधली ज्या काही चर्चा असतील पण ते त्यांनी पाडव्याच्या निमित्ताने सांगितल्या आणि फक्त विनाअट पाठिंबा दिलेला आहे. खूप पण तरी पण कुठेतरी तुम्ही इच्छुक होता का, म्हणजे कुठून राखीव?
विषय असा आहे की ही गोष्ट खरी आहे की साहेबांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर काही सीटची मागणी केली होती आणि त्याप्रमाणे चर्चा चालू होत्या. त्यावेळेला शिर्डीचंही नाव अगत्याने येत होतं, दक्षिण मुंबईचं नाव अगत्याने माझ्यासाठी येत होतं आणि त्याप्रमाणे लोकांनी सुद्धा आपली भावना बोलून दाखवली होती. शिर्डी नगरचा माझा संबंध आजचा नाही, 14-15 वर्ष मी नगरमध्ये काम केलेलं आहे, प्रचंड फिरलेलो आहे मी. माननीय बाळासाहेबांनी मला नगर जिल्हा दिला होता आणि त्याच्यामुळे नगरच्या सगळ्याच लोकांशी माझा चांगला संपर्क आहे. त्यामुळे बाळा नांदगावकर काय क्वालिटी आहे हे नगरच्या लोकांना चांगलं माहिती आहे आणि म्हणून माझ्या शिर्डी मतदारसंघासहित नगरमधल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी नाशिकला जाऊन साहेबांकडे आम्हाला शिर्डीला बाळा नांदगावकर उमेदवार द्या अशी मागणी केली. कार्यकर्त्यांची मागणी करणं त्यांचा अधिकार आहे, त्याप्रमाणे त्यांनी केली होती आणि त्याप्रमाणे.